शिरपूर शहरातील शिरपूर शहादा मार्गावरील वाघाडी टी पॉइंट येथे मंगळवारी सुमारे साडे अकराच्या सुमारास ट्रॅक्टरने ॲपेरिक्षाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात वाघाडी येथील महाविद्यालयीन विद्यार्थिनीसह चार जण गंभीर जखमी झाले असून मिळालेल्या माहितीनुसार वाघाडीकडून भरधाव वेगाने येणाऱ्या बोरवेल कामासाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरने समोरून येणाऱ्या ॲपेरिक्षाला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की ट्रॅक्टरचा पुढील भाग ॲपेरिक्षाच्या पुढील फ्रेममधून आत घुसत मागील बाजूस निघाला. त्यामुळे ॲपेरिक्षाचे मोठे नुकसान झाले. या अपघातात नेहा संतोष ठाकूर वय अठरा, चालक आशिफ युनुस मण्यार वय तीस, कमलबाई सेना पवार वय सहासष्ट आणि शांताबाई सुदाम निकम वय पासष्ट, सर्व राहणार वाघाडी, तालुका शिरपूर हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले.
आज सकाळी साडे अकराच्या सुमारास वाघाडी इथून ॲपे रिक्षा शिरपूरकडे जायला निघाले. त्याच्यामध्ये चार पॅसेंजर होते, नेहा संतोष ठाकूर, कमलबाई सेना पवार, शांताबाई सुदाम निकुम आणि ड्रायव्हर आसिफ युनुस मन्यार. पण हे ज्यावेळेस वाघाडून ज्यावेळेस निघाले शिरपूरकडे जात असताना तिकडनं समोर एक ट्रॅक्टर येत होता कॉर्नरला, म्हणजे आकाश गार्डन हॉटेलजवळ. तर त्याने बेजबाबदारपणे वाहन चालवून त्याने सरळ सरळ त्या ॲपे रिक्षाला धडक दिली आणि त्याच्यामध्ये ड्रायव्हर सहित नेहा संतोष ठाकूर, आसिफ युनुस मन्यार, शांताबाई सुदाम निकुम आणि कमलबाई सेना पवार हे अत्यंत गंभीर झालेले आहेत. हे केवळ ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरच्या बेजबाबदारपणे हा अपघात घडलेला आहे. त्याने काही ट्रॅक्टर जर बेजबाबदारपणे त्या व्यवस्थित त्यांनी चालवलं असतं तर हा अपघात टाळू शकला असता. याच्यामध्ये एक छोटी विद्यार्थिनी आहे, ती ती शाळेत चालली होती कॉलेजमध्ये, ती त्या गाडीत बसलेली होती. तिची पण तब्येत जरा अत्यवस्थ आहे. कमलबाई सेना पवार हिची पण तब्येत अत्यवस्थ आहे. सगळ्या लोक म्हणजे चारही पॅसेंजर हे गंभीर अवस्थेमुळे त्यांना आता इथं ॲडमिट केलं आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. दोन तीन लोकांचा सी टी स्कॅन काढलेला आहे. डॉक्टर ते सांगतात त्याप्रमाणे उपचार, त्या पुढे काय सांगतात त्या उपचार होतील. पण माझं आणि गाववाल्यांना सगळ्यांचं असं म्हणणं आहे की हे आकाश गार्डनचा जो कॉर्नर जो आहे, म्हणजे वाघाडीवर येणारे वाहनं आणि तिकडनं निंधनाकडनं येणारं वाहनं आणि S P D M college येणारं वाहनं, या त्या ठिकाणी तो कॉर्नर जो आहे अत्यंत धोकादायक. या ठिकाणी सुद्धा रोडवाल्यांनी, प्रशासनाने त्या ठिकाणी काहीतरी बॅरिकेड्स लावून, ज्या ठिकाणी म्हणजे सर्कलजवळ बॅरिकेड्स लावून वाहनांचा वेग कमी होईल आणि हे अपघात टळतील असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
सर्कल.
कारण तो कॉर्नर अत्यंत धोका आहे. याच्यापूर्वी बी एन सीवाल्यांकडे सुद्धा, रोडवाल्यांकडे अनेक वेळा नागरिकांनी मागणी केली होती, पण अध्यक्ष दुर्लक्ष करतात, कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. तर शासनाने, प्रशासनाने, बी एन सीवाल्यांनी आता तरी दखल घेऊन त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावून जेणेकरून हे अपघात टळतील असं सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे. आता सगळ्या जखमी अ, रुग्णांना या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे उपचार करून ते पुढील दिशा ठरवतील. पण याच्यामध्ये आजच्या या घटनेमध्ये ट्रॅक्टर ड्रायव्हरचा बेजबाबदारपणे ही घटना घडलेली आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. सांगतो.